आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कंपनीमध्ये श्रावण मासामध्ये उत्तम दिवशी मनोभावे आज योगायोग नारळी पौर्णिमा ह्या निमित्ताने आपण आपल्या कंपनीमध्ये सत्यनारायण महापूजा संपन्न केली. आपल्या हस्ते ते कार्य करून आणलं भगवंताने, तर त्याबद्दल आपल्या दोन शब्दाबद्दल मनोगत व्यक्त करायचा, आपला अभिप्राय करावायचा आहे.
नमस्कार, मी गणेश लाड. आजच्या पूजेचा योग विकास गुरुजींमुळे आला. आजची पूजा फार छान पद्धतीने सर्वांना समजली. सगळ्यांनी एक छोट्यातल्या छोट्या बारकावे, आपण पूजा का करावी, कशी करावी, काय नामोच्चार होतात, याच्यासाठीची ही पूजा होती. पूर्ण लाड परिवारातर्फे ही पूजा संपन्न झाली. आज मी व माझ्या जवळपास 200 लोकांच्या स्टाफसहित ह्या पूजा विकास गुरुजींनी संपन्न केली. धन्यवाद.
आपला अभिप्राय करावा.
नाही, खरंच खूप छान झालं आणि योगायोगाने असं झालं की आम्ही जे मुलांसोबत काम करतो त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जे काही होतं तेही तुम्ही बघितलं, त्यांनाही तुम्ही आशीर्वाद दिला. प्लेसमेंट्सच्या दृष्टिकोनाने त्यांना पण आता एक नवीन उभारी मिळाली, देवाचा आशीर्वाद मिळाला, त्याबद्दल खूप छान वाटतं.
धन्यवाद.